हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कोबीमध्ये बेसन पीठ टाकून खूप सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी कोबी छान असा बारीक चिरून घेतला, धुवून घेतला. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे टाकून त्याची पेस्ट बनवली. लाल मिरची पावडर टाकली आहे. त्यानंतर हळद टाकली आहे अर्धा चमचा. त्यानंतर हिंग टाकणार आहे, कारण आपण इथे बेसन पिठाचा वापर करणार आहोत, त्यामुळे हिंग पचनासाठी चांगले असते. चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर टाकून आपण सर्व साहित्य आहे ते एकसारखं करून घेणार आहोत. म्हणजे सर्व कोबीला ते लाल तिखट वगैरे सगळं लागेल व्यवस्थित. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला एक भन्नाट रेसिपी पाहायला मिळेल. अगदी कोबी न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि त्यांना ओळखायला सुद्धा येणार नाही एवढी भुना भन्नाट चवीची रेसिपी तयार होत आहे मैत्रिणींनो. हे बघा, सर्व साहित्य आपण एकत्र करून घेतलं. त्यानंतर जे एक वाटी पीठ घेतलं होतं आपण बेसनाचं, ते त्यामध्ये छान असं एकत्र करून घेणार आहोत. आणि पाणी जर लागलं तरच आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून लागतंय पाणी. आपण घट्टसर त्याचं मिश्रण तयार केलं. त्यामध्ये पाव चमचा आपण खायचा सोडा टाकला आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे जे आपण बनवणार आहोत ते अगदी छान असं फुलेल. कुकरच्या भांड्याला मी इथे आतमधून तेल लावून घेणार आहे. मी कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणजे पटकन होईल अगदी. शक्यतो कुकरमध्ये म्हणजे कसं वेळ पण वाचतो आणि एका वेळेस दोन तीन वस्तू पण छान शिजून निघतात. त्यानंतर आपण त्यामध्ये पांढरे तीळ टाकले आहेत आणि जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते वरून टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. आणि छान असं आपण सेट करून घेणार आहोत, एकसारखं करून घेणार आहोत. खूप सुंदर भन्नाट रेसिपी हे बघा. आणि पुन्हा आपण वरून त्याच्या तीळ टाकणार आहोत. खूप अप्रतिम अशी रेसिपी तयार होत आहे आपली. हे बघा, त्यानंतर आपण ती कुकरमध्ये शिजायला ठेवली. तोपर्यंत आपण त्याचं वाटण तयार केलं होतं. मी कांदा, लसूण आणि थोडंसं खोबरं, त्याचा व्हिडिओ दाखवला नाही मी. एक टॉमॅटो चिरून टाकला आहे बारीक आणि छान असं आपण परतून घेणार आहोत टॉमॅटो मऊ मऊ होईपर्यंत. हे बघा, खूप सुंदर अगदी रस्सा भाजी पण तयार होईल आणि आपली सुकी भाजी पण. हे बघा, दोन मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं, म्हणजे आपले जे टॉमॅटो आहे ते छान मऊ झाले आहेत, बघू शकता आपण. त्यानंतर मी माझा जो घरगुती काळा मसाला आहे तो टाकणार आहे. मसाला माझा खूप छान चवीचा आणि रंग पण खूप छान आहे, त्यामुळं मी दुसरे कुठलेही मसाले किंवा मिरची वापरत नाही. आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलं होतं ते पाणी टाकून छान असा मसाला भाजून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे चव पण छान लागेल आणि आपला जो मसाला आहे तो पण करपणार नाही. पाणी टाकल्यामुळे पटकन भाजल्या पण जातो आणि भाजीला चव पण खूप सुंदर येते. हे बघा अशा प्रकारे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे बघा आप किती छान बघा त्याला तेल सुटलं आहे कडेने. अशा प्रकारे आपण छान मसाला भाजून घेतला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकत आहोत त्यामध्ये आणि पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकायचे, तुम्हाला जसं घट्ट पातळ हवं आहे त्याप्रमाणे. बघा किती छान तवंग पण आला आहे. तोपर्यंत आपली वडी वडी बनवती आहे मी कोबीची. छान अशी शिजून झाली आणि कुकर पण थंड झाला आहे. आपण चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा आहेत त्या सोडवून घेणार आहोत, म्हणजे लगेच आपलं वडी आपल्याला कट करता येईल. हे बघा, ज्या तुम्हाला आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही वडी कट करू शकता. खूप सुंदर आणि खूपच भन्नाट चव तर एकदम भन्नाटच. म्हणजे कोबी असं खाताना वाटणार पण नाही की कोबीची वडी एवढी अप्रतिम होती. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झाली आहे आपली कोबीची वडी आणि तिळाने तर बघा बघा किती छान लूक आला आहे त्याला आणि चव पण छान आहे. त्यानंतर आपण थोडीशी फ्राय करणार आहोत. कढईमध्ये तेल टाकलं आणि तीळ टाकले आहेत थोडेसे आणि त्यामध्ये आपण जी कट करून घेतली आहे वडी कोबीची ती छान अशी मीडियम गॅस गॅसवर आपण फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे आपण भाजणार आहोत, तळणार नाही आहोत. भाजल्यानंतर छान लागते चव. तळायला तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, ऑप्शनल आहे इथे, पण मी भाजली आहे बघा वडी. अशा प्रकारे अलटीपलटी करून घ्यायची. एकदम अप्रतिम अशी चव कोबीची वडी. यामध्ये आपण रस्सा भाजी पण करणार आहोत आणि सुकी भाजी पण, त्यामुळे एकाच भाजीमध्ये आपल्याला दोन रेसिपी तयार होत आहेत, सुकी पण आणि रस्सा भाजी पण. हे बघा किती सुंदर भाजले आहेत आपल्या कोबीची वडी, मस्तच अगदी. कलर पण खूप सुंदर आला आहे आणि चव तर एकदम एक नंबरच भन्नाट. बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली आहे आपली कोबीची वडी. बघा ट्रेमध्ये मी तुम्हाला दाखवतीये, बघा किती सुंदर कलर पण छान आणि चवीला पण एक नंबरच. चला तर मग पटकन लाईक करा आणि रेसिपी आवडली तर छानशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. बघा किती सुंदर. आपण त्यानंतर वरनं थोडीशी तीळ टाकणार आहोत गार्निशिंगसाठी आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. एकदम अप्रतिम अशी वडी तुम्ही चहाबरोबर नाश्त्याला खाऊ शकता, जेवणामध्ये खाऊ शकता, रात्रीच्या दुपारच्या जेवणामध्ये एवढी भन्नाट चवीची कोबीची वडी ही रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. आपण आता इथे रस्सा भाजी दाखवते बघा, किती सुंदर झाला आहे बघा आपला रस्सा पण, चवीला पण एक नंबरच, मस्तच, अगदी पहिल्या प्रयत्नात जमेल एवढी सुंदर आणि सोपी रेसिपी आहे. मैत्रिणींनो करून बघा आणि कशी झाली केल्यानंतर मला अभिप्राय द्यायला अजिबात विसरायचं नाही. ही तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता. ए एवढी एक नंबर अप्रतिम अशी चवीची आपली कोबीची वडी रस्सा भाजी बघू शकता किती सुंदर कलर आला आहे भाजीला, एक नंबरच. आणि ही आपली वडी ती पण एक नंबर झाली आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. स्वस्थ रहा.